शिंदे फडणवीस सरकारने महिला सन्मान योजनेअंतर्गत परिवहन महामंडळाच्या बस प्रवास भाड्यात महिलांना पन्नास टक्के सवलत दिली आहे. भाजपाच्या महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष ताई वाघ यांनी महिलांनी बसने प्रवास करून या योजनेचे स्वागत केले. अशा सूचना प्रत्येक जिल्ह्यात दिल्या आहेत. त्यानुसार ठिकठिकाणी या योजनेचा महिला वर्गाकडून बसने प्रवास करून जोरदार स्वागत होत. जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पीय बैठक दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी आयोजित करण्यात आली होती. जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनी पाटील व महिला बाल कल्याण सभापती संजय सिसोदे यांनी शासनाच्या महिला सन्मान मिटिंगला महामंडळाच्या लाल परी म्हणजेच एस टी बसने प्रवास करून येण्याचे आवाहन केले होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष अश्विनी पाटील, सभापती संजय सिसोदे यांच्यासह माजी उपाध्यक्ष कुसुमताई निकम, माजी शिक्षण सभापती मंगला भामरे, माजी महिला बाल कल्याण सभापती धरती देवरे, जिल्हा परिषद सदस्य ज्योती बोरसे, सत्यभामा मंगळे, सोनी कदम, अभिलाषा पाटील, बेबीताई पावरा, सखुबाई पारधी, मोगरा पाडवी, लताबाई पावरा, आरती पावरा, अनिता पावरा, भैरवी सिरसाट, सुमित्रा गांगोडे, वैशाली चौधरी, शोभा ओळके, तसेच उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, शिक्षण सभापती महावीर सिंह रावळ, कृषी सभापती हर्षवर्धन दहिते, समाज कल्याण सभापती कैलास पावरा, माजी अध्यक्ष तुषार रंदे, सदस्य वीरेंद्र गिरासे, संग्राम पाटील, अरविंद जाधव, कामराज निकम, देवीदास बोरसे, धनंजय मंगळे, पंकज कदम, ज्ञानेश्वर चौधरी या सर्वांनी परिवहन मंडळाच्या बस प्रवासाचा आनंद घेतला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शासनाने महिलांना एस टी बसमध्ये पन्नास टक्के सवलत दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. ते धन्यवाद. या निर्णयाबाबत आम्ही महिला वर्ग व त्याचबरोबर सर्व समाज घटक अत्यंत खुशी आहेत. पुन्हा एकदा शासनाचे मनपूर्वक धन्यवाद. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महिला दिनाचं औचित्य शोधून महिला सन्मान योजना सुरू केली. महाराष्ट्राच्या परिवहन महामंडळाच्या बसमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत देऊन फार मोठा आणि धाडसी निर्णय घेतला. यामुळे परिवहन महामंडळाच्या नफ्यात वाढ होईलच, कारण महिला प्रवाशांची संख्या वाढेल आणि महिला बाहेर पडून महिला सबलीकरणाला मदत होईल. आणि याच पार्श्वभूमीवर <coughs> शिंदखेड्याचे आमदार व माजी मंत्री जयकुमार भाऊ रावळ यांनी मला सूचना केली, ताई, या पदाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही महिलांपर्यंत ह्या महिला सन्मान योजनेचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. तसेच चित्राताई वाघ यांनीही सांगितले, प्रदेशाध्यक्ष. तर आम्ही त्याच निमित्ताने जिल्हा परिषदचा अर्थसंकल्पावर जे मिटिंग झाली, जनरल मिटिंग चोवीस मार्चला, त्या दिवशी सर्वांना आम्ही आव्हान केलं. मी आणि माझ्याबरोबर जिल्हा जिल्हा परिषदचे अध्यक्ष अश्विन नेते यांनी आव्हान केलं की फक्त महिलांनीच नाही तर पुरुष सदस्यांनाही आपण त्या दिवशी महामंडळाच्या लालपरीने जाऊन या निर्णयाचं स्वागत करूयात आणि त्याचं सर्वांनी आनंदाने यात सहभागी झाले आणि सर्वजण महामंडळाच्या बसने लालपरीने जिल्हा परिषदपर्यंत आले. महिलांचा गुलाबाचं फुलं देऊन त्यांनी स्वागत केलं आणि शिंदे फडणवीस सरकारच्या या निर्णयाचं खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि खरोखर हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, धाडसी निर्णय सहजपणे घेतात आणि त्याची इम्प्लिमेंटेशनही लगेच सुरू झालं. खरोखर कौतुक करावं तितकं कमी आहे. पुन्हा एकदा सरकारचं खूप खूप धन्यवाद आणि मला ही सूचना दिल्याबद्दल मंत्री जयकुमार भाऊ रावळ यांचे आभार.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.